पशुखाद्य हे वजनाच्या व उत्पादनाच्या प्रमाणामध्ये दिलं पाहिजे ते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर अंगद रवंदळे, कन्हैय्या ॲग्रो इथे पशु आहार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण एका दुग्ध जनावरांच्या बाबतीत दूध उत्पादन व दूध व्यवसायाच्या बाबतीत एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. ते म्हणजे जनावरांच्या पशु आहाराबद्दल, दुग्ध जनावरांच्या पशु आहाराबद्दल. आजच्या घडीला जर बघितलं आपण तर गोळीपेंड ही दूध उत्पादन आणि शरीराला मेंटेनन्स जे गरजेचं आहे त्यानुसार दिलं पाहिजे. ते साधारणतः पशुखाद्याची वैशिष्ट्य जर बघितले आपल्या कन्हैय्या तर आपण पाचनता, त्याची डायजेस्टिबिलिटी किती आहे हे बघतो. बरेच शेतकरी आज प्रोटीन जास्त आहे म्हणजे ते खाद्य चांगलं आहे असा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. पण खरं जर बघितलं तर प्रोटीन निश्चितच महत्त्वाचं आहे, पण त्यामध्ये त्यासोबतच त्यामध्ये अमायनो ॲसिड्सचं बॅलन्सिंग असलं पाहिजे, ते त्यामध्ये त्यांचे ऊर्जा किती आहे पाहणे गरजेचं असतं, तरच आपल्याला एक अपेक्षित असं उत्पादन भेटू शकतं किंवा भेटतं. आज बऱ्याच ठिकाणी बघितलं तर आपण सर्रास सरासरी खाद्य किंवा चारा देत होतो, ते ॲक्च्युली खूप चुकीची पद्धत होती. त्यामध्ये आपल्याला उत्पादनामध्ये बराचसा घट पाहायला भेटतं. याचं मुख्य कारण असं आहे की जी गाय जास्त दूध देते किंवा ज्या गायीचं शारीरिक रस खूप मोठं आहे त्या गायांना हे कमी पडतं आणि त्यामुळं त्या गाया आपल्याला अपेक्षित पद्धतीनं अपेक्षित असणारं दूध हे भेटत नाही. पण मीडियम गायांना हे ठीक व्यवस्थित होऊ शकतं, पण तेही त्यामध्येही ज्या गाया खूप कमी प्रोडक्शन देतात, उत्पादन कमी आहे, अशा गायांना हे खाद्य जास्त होतं आणि त्यामध्ये त्या स्थूल होत येतात. त्यामध्ये परत मग आपल्याला गाभण न राहण्याचे प्रॉब्लेम हे जाणवत येतं, वेळेवर माझावर न येण्याचं प्रॉब्लेम जाणवत येतं. आणि अशामुळं आपण पशुखाद्य हे वजनाच्या व उत्पादनाच्या प्रमाणामध्ये दिलं पाहिजे ते आणि त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल.